तर ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण वसतिगृहासाठी फॉर्म भरले होते किंवा ओबीसी वसतिगृहासाठी फॉर्म भरले होते त्यांचे आता call letter download होऊन आले आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला Call Letter आली तर समोर काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर जर तुम्हाला Call Letter आलं असेल तर तुमचा वसतिगृहाचा प्रवेश हा रद्द होऊ शकते. का होऊ शकते मी समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. त्यानंतर जर तुम्हाला Call Letter नाही आले असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुमचे हे जे क्वेश्चन आहे ते पूर्णपणे क्लिअर होऊ शकते आणि वसतिगृहामध्ये तुमचा शंभर टक्के नंबर लागू शकते. तर ठीक आहे, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर अगोदर Call Letter समजून घ्या की कॉल लेटरमध्ये काय लिहिलं आहे, त्यानंतर मी तुम्हाला हे पूर्णपणे Call Letter समजून सांगतो. ठीक आहे, या ठिकाणी विषय आहे की शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश निवड झाल्याबद्दल ज्या विद्यार्थ्याने मला Call Letter सेंड केलं होतं त्याचं Call Letter आहे. शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश निवड झालेली आहे, परंतु शंभर टक्के निवड झाली आहे की नाही ते समजून घ्या. वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास पत्राद्वारे कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक दोन आपली सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये वसतिगृह प्रवेशासाठी गुणवत्तेनुसार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली मूळ कागदपत्रे व त्याच्या सत्यप्रती घेऊन सहाय्यक संचालक ऑफिस तपासणीसाठी सादर करावीत. मुदतीत वसतिगृहामध्ये प्रवेशासाठी उपस्थित न झाल्यास आपले प्रवेश तसेच प्रवेशाच्या वेळी काही अडचण उद्भवल्यास सहाय्यक संचालक यांच्या ऑफिसाला संपर्क साधावा. हे पत्र प्रवेशासाठी अंतिम प्रवेशपत्र समजण्यात येऊ नये. प्रवेशाच्या आवश्यक कागदपत्राची पडताळणी झाल्याशिवाय प्रवेश निश्चित होणार नाही. उपरोक्त विषयाच्या तपासणीच्या दरम्यान कागदपत्राची व निवड कशा पद्धतीने होणार आहे हे त्यांच्यामार्फत तुम्हाला सांगण्यात येईल. या ठिकाणी पुणेकडून हे लेटर आलेलं होतं त्या विद्यार्थ्याला. तर त्या विद्यार्थ्याला इथून पाच सहा दिवसांनी हे Call Letter त्याच्या ॲप्लिकेशनमध्ये आलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला Call Letter आले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वसतिगृहामधून हे तुम्हाला लेटर आले आहे त्या वसतिगृहामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला Call Letter हे वेळानं जर ॲप्लिकेशनमध्ये आलं असेल किंवा लवकर आले असेल तर तुम्हाला तिथे भेटायचं आहे वसतिगृहामध्ये. तिथे जाऊन सांगायचं आहे, सर तर मला अशा अशा वेळी हे पत्र आलं आहे आणि माझी या वसतिगृहामध्ये निवड झाली आहे. हे लेटर दाखवल्याशिवाय तुमचा वसतिगृहामध्ये प्रवेश होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. हे लेटर तुम्हाला नेणे आवश्यक आहे, याची प्रिंटआउट काढून घ्यायचा. त्यानंतर वसतिगृहामध्ये जेव्हा जासाल तुम्हाला संपूर्ण कागदपत्र न्यायचे आहे जे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरताना अपलोड केले होते. मेन म्हणजे इन्कम सर्टिफिकेट हे ओरिजिनल ने जा, कारण ओरिजिनल तिथे लागते.
तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंटचा बंच न्यायचा आहे आणि डॉक्युमेंटचा बंच तुम्हाला वसतिगृहामध्ये सबमिट करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट वगैरे व्हेरिफिकेशन होऊन तुमचे डॉक्युमेंट जर करेक्ट असेल तर तुम्हाला वसतिगृहामध्ये शंभर टक्के प्रवेश देईल. त्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल की वसतिगृह कधी चालू होणार आहे, त्या तारखेला तुम्हाला वसतिगृहामध्ये जायचं आहे. ओके, तर आला प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांना Call Letter आले नाही आहे, त्यांच्या लिस्टमध्ये नावसुद्धा आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, त्या वसतिगृहामध्ये जायचं आहे, तुमचं नाव आहे त्या वसतिगृहामध्ये, त्या सरांना सांगायचं आहे की Call Letter मला आलं नाही आहे. त्यानंतर तुमचं ते ॲप्लिकेशन नंबर टाकते आणि तुम्हाला Call Letter download करून देते. झालं. आता डाउनलोड कसं करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना Call Letter download करायचं आहे त्यांनी ज्या वेबसाईटवर फॉर्म भरला आहे, तुम्ही सगळ्यांनी हॉस्टेल मॅनेजमेंट या वेबसाईटवर फॉर्म भरला आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे, आपलं I D password करून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बॅकवर्ड बहुजन डिपार्टमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये तुमचा Call Letter दिसून जाईल, ज्यात वसतिगृहामध्ये तुमचा नंबर लागला असेल. जर तुम्हाला दोन तीन Call Letter आले असेल त्यामधला तुम्हाला एकच Call Letter download करायचं आहे आणि त्या वसतिगृहामध्ये जायचं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या nokri maharashtra चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जे अपडेट येणार आहे आणि नवीन नवीन ज्या स्कॉलरशिप येणार आहे ते तुम्हाला माहिती होऊन जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.